अकरा मे रोजी त्या धमाक्याला बरोबर वर्ष पूर्ण होत आहेत, ज्याने भारत एक अशी ताकद बनला जी तोपर्यंत फक्त अमेरिका, रशिया, चीन, फ्रान्स, ब्रिटन आणि इस्रायल या देशांकडेच होती. Atal Bihari Vajpayee यांच्या आदेशानंतर राजस्थानातल्या पोखरणमधील वाळवंटात भारताने दोन दिवसात पाच धमाके केले आणि अणुबॉम्ब सज्ज राष्ट्रांच्या यादीत स्थान मिळवलं. पण अणुबॉम्ब तयार करणं ही कसोटी होती, कारण अमेरिकेचा याला विरोध होता. अमेरिकन सॅटेलाइटचं पोखरण साईटवर चोवीस तास लक्ष होतं. तरीही ए पी जे अब्दुल कलाम यांच्यासह भारतीय शास्त्रज्ञांनी अकरा आणि तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी यशस्वी चाचणी केली आणि जगात आपली ताकद सिद्ध केली. या चाचणीनंतर अमेरिका, युरोपसह पाश्चिमात्य देशांनी भारतावर आर्थिक निर्बंध लादले. भारतीय अर्थव्यवस्थेला जबर धक्का दिला. भारताच्या यशस्वी अणुबॉम्ब चाचणीनंतर पाकिस्ताननेही काही महिन्यातच अणुबॉम्बची यशस्वी चाचणी केली आणि एक नवं आव्हान तयार केलं. खरं तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्येच पोखरणची पहिली चाचणी झाली होती, ज्याला Smiling Buddha असं नाव देण्यात आलं होतं. पण पूर्ण ताकदीने अणुबॉम्ब तयार झाला तो Atal Bihari Vajpayee यांच्या नेतृत्वात. पण हा अणुबॉम्ब तयार झाल्यानंतरही भारताला नो फर्स्ट यूज पॉलिसी आणावी लागली. आम्ही या बॉम्बचा स्वतःहून वापर कधीही करणार नाही असं वाजपेयींनी जाहीर केलं. पाकिस्तानकडून सातत्याने भारताला अणुबॉम्बची धमकी दिली जाते, पण भारतात जर अणुबॉम्ब वापरण्याची वेळ आली तर ही परवानगी कशी काढली जाते, सविस्तर स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. Channel subscribe केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि फेसबुकलाही आम्हाला फॉलो करा. सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस हा दुसऱ्या महायुद्धातला असा दिवस होता ज्या दिवशी अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा या शहरावर लिटल बॉय नावाचा अणुबॉम्ब टाकला. या हल्ल्यानंतर जपानने माघार न घेण्याचा निर्णय जाहीर केला आणि अमेरिकेने एनोला गाय नावाचा दुसरा अणुबॉम्ब नागासाकी या जपानच्या शहरावर टाकला. हिरोशिमावर टाकलेला अणुबॉम्ब साधारण पंधरा हजार किलोचा होता. यातून निघालेल्या रेडिएशनमुळे जपानमधली दोन शहरं आजही परिणाम भोगतायत. अमेरिकेच्या या हल्ल्यानंतर जगभरातले देश सतर्क झाले आणि अणुबॉम्ब चुकीच्या देशाच्या हातात जाऊ नये ही संयुक्त राष्ट्राची जबाबदारी बनली. अणुबॉम्बचा प्रसार रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर एक ट्रीटी करण्यात आली, ज्याला अणुबॉम्ब अप्रसार करार म्हणजे न्यूक्लिअर प्रोलिफरेशन ट्रीटी असंही संबोधलं जातं. भारताने एकोणीसशे सत्तर पासून अजूनही या करारावर सही केलेली नाही आणि आपला अणुबॉम्ब स्वतंत्रपणे तयार केला. पाकिस्तान आणि इस्रायलनेही आजपर्यंत या करारावर सही केलेली नाही. या करारामुळे जगातली अण्वस्त्र सज्ज राष्ट्र होण्याची स्पर्धा कमी झाली. इकडे इराण स्वतःचा अणुबॉम्ब तयार करण्याचा प्रयत्न केल्यानंतर अमेरिकेने त्यांच्यावर आर्थिक निर्बंध लादून आजपर्यंत आर्थिक नाड्या आवळल्यात. तर तिकडे उत्तर कोरियाच्या बाबतीतही अमेरिकेने हाच निर्णय घेतला. अमेरिकेने जुलै एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये ट्रायनिटी ही अणुबॉम्ब चाचणी केली होती आणि त्यानंतर महिन्याभरातच याचा जपानवर वापर करण्यात आला. अमेरिकेनंतर रशियानेही एकोणीसशे एकोणपन्नासला अण्वस्त्र सज्ज राष्ट्र होण्याचा मान मिळवला, तर चीनकडेही एकोणीसशे चौसष्ट पासून अण्वस्त्र सज्जता आहे. सध्या ज्या राष्ट्रांकडे अणुबॉम्ब आहेत त्यापैकी अमेरिका, रशिया, ब्रिटन आणि फ्रान्स यांचं अणुबॉम्बचा आधी वापर करण्याबाबत कोणतंही स्पष्ट धोरण नाही. तर चीनने आजपर्यंत कधीही पहिल्यांदा अणुबॉम्बचा वापर केलेला नाही आणि नो फर्स्ट यूज पॉलिसी असल्याचं सांगितलंय. पण भारत हा जगातला एकमेव देश आहे ज्याने कागदोपत्री नो फर्स्ट यूज पॉलिसी जाहीर केली आहे. दुसरीकडे इस्रायल, पाकिस्तान, उत्तर कोरिया या देशांचंही असं कोणतंही स्पष्ट धोरण नाही. पाकिस्तानमध्ये अणुबॉम्बच्या वापराची परवानगी देण्यासाठी नॅशनल कमांड अथॉरिटी आहे, ज्याचे अध्यक्ष स्वतः पंतप्रधान असतात, तर राष्ट्रपती त्याचे सदस्य आहेत. यासह तीनही सेना दलांचे प्रमुख आणि चीफ ऑफ डिफेन्स स्टाफही याचे सदस्य आहेत. या अथॉरिटीच्या परवानगीनंतर पाकिस्तानकडून अणुबॉम्बचा वापर केला जाऊ शकतो. साल दोन हजार मध्ये याबाबतचं धोरण पाकिस्तानने जाहीर केलं. भारताच्या बाबतीत बोलायचं तर भारतात न्यूक्लिअर कमांड अथॉरिटी म्हणजे एन सी ए आहे, ज्याचे अध्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. एन सी ए मध्ये दोन विभाग आहेत, ज्यात एक राजकीय तर दुसरा प्रशासकीय आहे. प्रशासकीय विभागाचे प्रमुख म्हणून राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार प्रतिनिधित्व करतात. कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी म्हणजेच सी सी एच्या शिफारसीनंतर एन सी ए कडून अणुबॉम्बचा निर्णय घेतला जाऊ शकतो. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने सी सी ए सुद्धा अत्यंत महत्वाची बॉडी मानली जाते, ज्यात पंतप्रधानांसह परराष्ट्र मंत्री, गृहमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांचा समावेश असतो. अणुबॉम्बवर कोणताही निर्णय घेण्यापूर्वी या समितीसोबत सल्लामसलत केली जाते. अणुबॉम्ब वापरण्यासाठी परवानगी घेण्याची जी संपूर्ण प्रक्रिया आहे त्यात राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची भूमिका अत्यंत महत्वाची असते. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पंतप्रधानांना याबाबत थेट सल्ला देऊ शकतात आणि शत्रूकडून कशा पद्धतीने प्रतिकार केला जाऊ शकतो याची कल्पनाही देतात. भारताकडून आपल्या नो फर्स्ट यूज पॉलिसीमध्ये बदल केला जाऊ शकतो अशा बातम्या सातत्याने येत आहेत, मात्र सरकारकडून आजपर्यंत यावर कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. अणुबॉम्ब वापरण्याची परवानगी मिळाल्यानंतरची प्रक्रिया सुद्धा तेवढीच इंटरेस्टिंग आहे. यासाठी एक कमांड आणि कंट्रोल सेंटर नियुक्त केलं जातं. भारतात स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडकडे अणुबॉम्बच्या ऑपरेशन्सची जबाबदारी आहे. पंतप्रधान आणि राष्ट्रपतींकडून आवश्यक त्या परवानग्या घेतल्यानंतर लॉन्चिंग कोड तयार केला जातो आणि या कोडच्या आधारावरच अणुबॉम्ब लॉन्च केला जातो. वायुसेनेकडून अणुबॉम्ब वापरला जाणार असेल तर त्यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या क्षमतेच्या बॅलिस्टिक मिसाईल, सुखोई आणि मिराग सारखे बॉम्बर्स आणि लढाऊ विमाने आहेत जे अणुबॉम्ब सहज टाकून येऊ शकतात. तर नौदलाकडेही समुद्रातून अणुबॉम्ब लॉन्च करण्यासाठी I N S Arihant सारख्या पाणबुड्या आहेत. लॉन्च ऑर्डर नंतर जे मिसाईल अणुबॉम्ब घेऊन जाणार आहेत ते स्फोट हवेतही घडून आणू शकतं, ज्याने चौफेर रेडिएशन पसरून जास्तीत जास्त नुकसान होईल किंवा जमिनीवरही स्फोट घडवून आणता येतो. अणुबॉम्बचे रेडिएशन्स किती घातक असतात त्यासाठी जपानमधली दोन शहरं तर उदाहरण आहेतच, मात्र भारताने ज्या पोखरणमध्ये टेस्ट केली त्या पोखरणमध्ये आजही याचे परिणाम पाहायला मिळतात. तिथल्या जनावरांमध्येही आजही याचे परिणाम पाहायला मिळतात. शिवाय तिथल्या लोकांनाही यामुळे कॅन्सर होणं आणि अनुवंशिकतेने आजार पुढच्या पिढीकडे जाणं असे रोग आजही होत आहेत.
भारताकडे अणुबॉम्ब घेऊन जाणारे जे मिसाईल आहेत त्यापैकी अग्नी एक ची रेंज सातशे ते आठशे किलोमीटर आहे, अग्नी दोन ची दोन हजार किलोमीटर, अग्नी तीन आणि चार ची तीन ते चार हजार किलोमीटर आणि अग्नी पाच ची क्षमता तब्बल पाच हजार किलोमीटरवर बॉम्ब जाऊन टाकण्याची आहे. भारताच्या तीन सैन्य दलाकडे जवळपास दीडशे ते दोनशे न्यूक्लिअर वॉरहेड्स आहेत, ज्यातून थेट अणुबॉम्बचा मारा करता येऊ शकतो. दरम्यान भारताने या बाबतीत स्वतःची विश्वासार्हता कायम जपली आहे आणि अणुबॉम्ब असलेला एक विश्वसनीय देश म्हणून ओळख मिळवली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा.